विश्वास. आज कॉलेजला सुट्टी असल्याने पायल निवांतपणे मोबाईल घेऊन बसली होती. आई थोड्या वेळासाठी बाहेर गेली होती. जाताना बजावून गेली की कोणीही अनोळखी व्यक्तीसाठी दार उघडू नको. त्याला कारणही तसंच होतं. ते ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते ती खूप जुनी होती. धोकादायक इमारतीत ती येत होती. बहुतेक सर्व खोल्या रिकाम्या होत्या. एवढ्या मोठ्या इमारतीत फक्त मोजून तीन ते चार बिऱ्हाड राहत होते. पायल आणि तिची आई दोघीच मायलेकी होत्या एकमेकींना. पायलचे वडील तिच्या लहानपणी गेले तेव्हापासून पायलची आई पायलसाठी खूप काळजीत असे. म्हणूनच तिला बजावून सांगितले होतं. तेवढ्यात दारावर टकटक झाली. आता कोण असेल बरं? स्वतःशी पुटपुटत दाराजवळ आली. हळूच दार उघडून पाहिलं तर दारात एक बाई हातात लहान बाळ घेऊन उभी होती. पायलने दाराला साखळी लावूनच दार उघडले होते आणि तशीच साखळी ठेवून काय पाहिजे विचारलं. तर ती बाई बोलली, ताई लई भूक लागली, काहीतरी खायला दे, कालपासून काय बी खाल्लं नाही बघ. पायलला तिची दया आली, पण आईने सांगितले की कोण्या अनोळखीसाठी दार उघडू नको, चोरी वगैरे होऊ शकते, अजून काहीही घडू शकते. मग तिने दाराची साखळी तशीच ठेवून तिला थांबायला सांगितले आणि किचनमध्ये जाऊन एक ताटात पोळी भाजी घेऊन आली. पण ते ताट तिला देण्यासाठी दार तर उघडावे लागणार होते. तिच्या मनात चलबिचल सुरू होती. दार उघडले आणि हिने काही केलं तर, हिच्याजवळ काही हत्यार वगैरे असेल तर, किंवा हिचे साथीदार आजूबाजूला असतील तर, हिने मला सिनेमात दाखवतात तसे तोंडावर रुमाल ठेवून बेशुद्ध केले तर, अशा नाना शंका तिच्या मनात घर करू लागल्या. पण नकळत पायलने दार उघडून तिच्या पुढे ताट दिले. ते ताट घेऊन पायरीवर पासून ती आधाशासारखे खाऊ लागली. खरंच तिला खूप भूक लागली होती. हातातल्या बाळाला सांभाळून तिने ताटातील अन्न संपवले आणि तृप्त झाली. पायल हे सर्व अर्धवट लावलेल्या दाराआडून बघत होती. त्या बाईने जाताना पायलला खूप खूप आशीर्वाद दिले आणि समाधानाने निघून गेली. तसं बघितलं तर ही अतिशय साधी घटना होती, कुठेही आणि कोणासोबतही घडू शकते. पण आजकाल आपण नेहमीच एका अनामिक भीतीच्या छायेत जगत आहोत. मनात समोरच्याला मदत करायची इच्छा खूप असते, पण आजूबाजूला अशाही घटना घडलेल्या असतात ना की कधीतरी असं वाटतं नको त्या भानगडीत पडायला. अनुभवही असे आलेले असतात, कोणी कोणाला तरी फसवलेले आपण ऐकतो किंवा आपणही कोणाकडून फसवले गेलेलो असतो. त्यामुळे कोणाला मदत करावीशी वाटत नाही. मग त्यातून ज्याला खरंच मदतीची गरज असते त्याला मदत करायला मन मागे पुढे होतं. त्यात महिलांवरील अत्याचार, त्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न आहेच. एकट्या दुकट्या स्त्रीला फसवणे हे या समाजविघातक लोकांना सहज शक्य झाले आहे. एक आजकाल चोरीच्या घटना सर्रास घडत आहेत. कोणाही अनोळखी व्यक्तीवर सहजासहजी भरवसा ठेवू शकत नाही. अगदी ओळखीचे लोकही आपल्याला फसवतात, तर मग अनोळखी लोकांकडून आपण काय अपेक्षा करणार? आजकाल कुणावर विश्वास ठेवणे अगदी नको वाटतं. पण मग ज्याला खरंच मदतीची गरज आहे त्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. आजकाल पैसाच सारं काही आहे हे मानणारे बरेच आहेत. मग पैशासाठी वाटेल ते करतात, अगदी खूनही झाले आहेत. रोजच आपण वर्तमानपत्रात अशा आशयाच्या बातम्या वाचतो. आजूबाजूला असे नकारात्मक वातावरण काही लोकांच्या स्वार्थापोटी निर्माण होत आहे. खरंच माणुसकी संपत चालली आहे का? हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच मदत करावी, पण सावधान राहूनच. सौ. वैशाली तांबे, वैशू.